नमस्कार मंडळी, मी सुदर्शन म्हात्रे सर्वांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre vlogs या आपल्या चॅनलवर. आता आज आपण आहोत shegaonला. आपल्याबरोबर या खरोशीच्या काकी आहेत. कधीतरी यांच्या आपण घरी जाऊ. काय काय नाव तुमचं?
नैना दामोदर पाटील.
नैना दामोदर पाटील, कल केलंबादेवीच्या आहेत या खरोशी. कशी वाटली आपली आत्तापर्यंतची ट्रिप?
खूप छान वाटलं. अशी परत माणसं कधी मिळालीच नाही मला, ती पहिल्यांदा मिळाली.
सध्या तरी आम्ही ओके ट्रिपला खुश आहेत सर्व. आता आपण चालत shegaonमध्ये आहोत, फ्रेश व्हायला चाललो. फ्रेश झाल्यानंतर आपण दर्शन घेऊ. Kashi-Mathura-Ayodhya ही ब्लॉग सिरीज आता आपल्या आपल्या आता अंतिम टप्प्यात आले. बघू शकता shegaon फिरतोय आपण, फ्रेश झालेलो आहे, चेंज केलं आहे. खूप तेरा तासाचा प्रवास होता एम पी मेर टू shegaon. त्यात दोनदा आम्ही हॉल्ट घेतला, तर हीट जरा जास्तच आहे, त्याच्यामुळे स्वेटिंग जरा जास्त झालेली, घाम जास्त आलेला, म्हणून फक्त आंघोळ केली आणि फ्रेश होतोय. आता आपण दर्शनाला जाऊ. shegaonला दर्शनाला चाललो आहे आपण. फ्रेश झालो, एक ग्रुप फोटो घेतला आणि आता चाललो आहे दर्शनाला. काशी मथुरा अयोध्या ही आपली vlog series आता संपत आले. आता आपण maharashtraत आहोत, शिवछत्रपतींच्या maharashtraत आहोत. या ट्रिपला सुद्धा नेहमीप्रमाणेच मजा आली. जर आपण नसलो मजा येत नसते, मजाही करायची असते. परमार्थ करताना सुद्धा थोडी मजा करायची असते, आनंद लुटायचा असतो, वाटायचा असतो, वेचीत जायचा असतो. shegaon दुकानच दुकानं नेहमीप्रमाणे. मंदिराकडे चाललो आपण, बघू शकता गजबजलेलं shegaon, शॉपचं शॉप्स. इकडे जर महिला मंडळी आल्या तर अर्धा shegaon उचलून नेतील. खरेदी करण्यासारखं भरपूर काय, पण चला आमच्या नजरेत त्या दिसतच नाही. चला पुढे जाऊ, दर्शन रांगेत उभे राहू. श्रींच्या मंदिरात जाण्याचा मार्ग इकडनं आपण चालले पुढे. आतमध्ये बॅग्स आणि मोबाईल ठेवण्याची व्यवस्था असेल. नेहमीप्रमाणेच मेटल डिटेक्टर असून गर्दीच गर्दी. चाललोय आपण पुढे. maharashtraतील पहिलं सॉरी दुसरं आहे त्र्यंबकेश्वर केलेलं. जाताना पहिलं त्र्यंबकेश्वर होतं, आता येताना पहिलं shegaon आहे. shegaonबद्दल तुम्हाला माहिती असेल, मंदिराची स्वच्छता, मंदिरामधली असली शिस्त फारच सुंदर आहे. जेवणाची सुद्धा सुविधा चांगली आहे. आणि मी आता बाथरूम आणि वॉशरूम बघितले, आंघोळीसाठी सुद्धा सुंदर, स्वच्छ स्वच्छ.
इकडे तुम्ही तुमचे शूज रिमूव्ह करू शकता. सेवार्थ पादत्राणे स्टँड, म्हणजे तुमचे चप्पल जे काय असतील ते तुम्ही इकडे काढू शकता. Shegaon Kashi-Mathura-Ayodhya vlog series आपली चालू आहे आणि अंतिम टप्प्यात आहे. आता आपण shegaonला आलो, maharashtraमध्ये आलो आहे. बघू शकता एंट्रन्स. maharashtra सगळे दाखवून देतो चमक. वा, स्वच्छता स्वच्छता. भाविकांची बघा कुठे पळापळ नाही, सर्व स्थळ शिस्त शिस्त दिसते. आता आपण आपले चप्पल रिमूव्ह करू, शूज रिमूव्ह करू. चप्पलच आहे, फ्लिपफ्लॉप आहे माझी. शास्त्राप्रमाणे मी काय केलं, माझे जे घरून घातलेले चप्पल होत्या त्या मी सरयू तीरावरच सोडून आलो आणि नंतर काशीला घालून आलो. याच्याप्रमाणे तुमच्या मागे जे काय अनिष्ट असेल किंवा दलबदरी असेल ते तिकडेच तुम्ही सोडून त्या तीर्थक्षेत्राचं तुम्ही पुण्य घेऊन येता, असं शास्त्र आहे. तेच केलं मी. आपण आपले शूज रिमूव्ह केले. तिकडे बघू शकता खूप चांगली सुविधा आहे मंदिरातर्फे. shegaonची सुविधा खूप चांगलीच आहे. maharashtraमध्ये जर कोणतं मंदिर सुविधांच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत चांगलं असेल तर ते shegaonचंच मंदिर आहे आणि जेवण सुद्धा खूप चांगलं असतं महाप्रसाद इथला. आता आपण shegaonच्या मंदिरात शूज रिमूव्ह केलेत आणि चाललो दर्शनाला. दर्शन रांगेत चाललोय आपण. रांगच रांग, मोठी लांब रांग. इकडे लिहिलंय बघू शकता तुम्ही, श्रींचे समाधी दर्शनाकडे, श्रीमुख दर्शनाकडे इकडे लिहिलंय पूर्ण. आता आपण चाललोय दर्शनाला. श्रींचे समाधी दर्शनाकडे बाहेर जाण्याचा मार्ग हा एक्झिट आहे. आपण जर maharashtra बाहेर गेलात तर एक्झिटला किंवा बाहेर जाण्याचा मार्ग नसतो असं लिहिलेलं नसतं, तिकडे निकस म्हणून लिहिलेलं असतं. आपण आता काशी मथुरा अयोध्या फिरलो त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे. बघू शकता एंट्रन्स मंदिर. चला आपण दर्शनाला जाऊ. गर्दीच गर्दी इकडे. shegaonला आपण रांगेत आहोत आणि इकडच्या स्वयंसेवकांना आपण विचारलं तर चार तास लागणार आहेत दर्शनासाठी. आमच्यासोबत हे भोमकर काका आहेत, बघू शकता जरा जास्तच हौशी आहेत. बघू शकता राजस्थानी लुक केला त्यांनी. गणी खम्मा खम्मा गणी बोलायला विसरतात ते, नमस्कारच करतील, महाराष्ट्रीयन आहेत ते शेवटी. पण त्यांचा अटायर बघू शकता तुम्ही, आउटफिट एकदम राजस्थानी लुक केलंय. तरी तरी आम्हाला उदयपूरला बोलवा. हा हा ठीक आहे, मग आम्ही उदयपूर फिरू तुमच्यासोबत.
आणि आपल्यासोबत किती लोक असतील तशा तुम्ही सांगा, सेवा केली जाईल.
हा ठीक आहे, चालेल. धन्यवाद धन्यवाद. ते ओरिजिनली दिरवल्याचे आहेत, वाटतात राजस्थानी पण तसं नाही आहे, पण त्यांचा लुक हा राजस्थानी आहे. आता shegaonच्या रांगेत उभे राहून आम्हाला जवळजवळ अडीच तास झालेत. बघू शकता आमची पब्लिक पुढे, अजून काही दर्शन झालेलं नाही आहे.
मंदिर ट्रस्टतर्फे पाण्याची व्यवस्था बघू शकता भाविकांसाठी. आज आपण चाललोय पाणी पिऊन दर्शन रांगेत उभे राहतो. मंदिर ट्रस्टतर्फेची पाण्याची व्यवस्था आपण बघितली, फार सुंदर होती. आता आपण चाललोय दर्शनाला. कॅमेरे बघू शकता, हायटेक झिगझॅग पद्धत बघू शकता. इकडे आता आपण येऊन थांबलोय. झिगझॅग माणसं पुढे आहेत. shegaonमध्ये आपण आहोत, बघू शकता. इकडचं समाधी स्थलाकडे आता पोहोचतोय आपण. दहा मिनिटावर आहे, सगळे समजले. दोन ते सव्वा दोन तास आपण रांगेत उभे होतो. shegaonची विशेषता बघू शकता, तिकडे ते आहेत ते साफसफाई. हे बघा, इकडे साफसफाई चालू आहे. shegaonची विशेषता आहे, शिस्तबद्ध मंदिर. महाराष्ट्रातील नाही तर पूर्ण देशामध्येच असं मंदिर बघायला मिळत नाही. साफसफाई तिथे चालू आहे बघा. दर्शन घेऊन आपण बाहेर आलोय. मनसोक्त दर्शन झालं. पंढरपुरात जसं दर्शन होतं तसं दर्शन झालं. फार सुंदर वाटतंय. व्हिडिओ बनवायची माझी इच्छाच झाली नाही. त्या इथे खूप अशी शिस्त पद्धतीने आहेत, प्रेमाने बोलतात, माऊलीच हाक मारतात. पंढरपुरात आहे असंच वाटलं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवले नाही. त्यांच्या ज्या शिस्त आहेत किंवा नियम आहेत ते आपण पाळल्या पाहिजेत. फार सुंदर दर्शन झालं. बघू शकता इथून आपण आलो, बाहेर पडलोय. इकडे हा पूर्ण समाधी परिसर आहे गजानन महाराजांचा. इकडे सोनेरी स्तंभ दिसतोय. सर्व इकडे नमस्कार करतायत. सुवर्णध्वज ज्ञान ज्ञानपेटी म्हणून लिहिलंय, बघू शकता इकडे सुवर्णध्वज ज्ञानपेटी, असा सुवर्णध्वज आहे. अशातून जर नीट बघितलं कॅमेऱ्याने दिसत नाही, पण ही शंकराची पिंड आहे इथे. हा समाधी परिसर बघू शकता आपण shegaonचा मंदिर सुवर्णध्वज बघू शकता. अतिशय शांतताप्रिय आणि शिस्तप्रिय मंदिर आहे shegaon. कुठेही कुठ कसलीच धक्काबुक्की नाहीये. इकडचे जे स्वयंसेवक आहेत, व्हॉलेंटियर्स, माऊली म्हणून प्रेमानेच हाक मारतात. त्यांचा बिहेवियर आलेल्या भक्तांशी एकदम प्रेमळ प्रेमाने असतं. कोणाला कधीच धक्काबुक्की इथं होत नाही. माझ्यासोबत माझी मामी आहे. काय वाटलं तुला या मंदिराची एकदम म्हणजे अरेंजमेंट किंवा सिस्टम कशी आहे? हा,
शिस्त पण मस्त आहे आणि सगळ्यात मस्त आहे.
<laughs> शिस्त आहे पण मस्त आहे आणि सगळ्याच मस्त आहे. मला पण काय समजलं नाही. हा, प्रसन्न मन प्रसन्न होतं एवढ्यापर्यंत समजते मला. बघू शकता समाधी परिसर आहे, इकडून आपण बाहेर पडलोय.
बघू शकता मंदिर. इकडे एन्क्वायरी रूम आहे, चौकशी कक्ष. जर तुम्हाला कुठली गरज भासली किंवा क्वेरी असेल तर तुम्ही इकडे विचारू शकता. आता आपण चाललो आहे चप्पल स्टँडकडे. इकडे आपण चप्पल ठेवलेली आहे. चला चपला बघू आता. आमचा तर विचार बदलला आहे, महाप्रसाद घेऊन जाऊ. इकडे जेवण मंदिर ट्रस्टकडेच मिळतंय, तर आपण आलोय तर जेवून जाऊ. shegaonला जेवणाचा आमचा बेत आहे. महाप्रसादालय, वेळ सकाळी नऊ ते रात्री नऊ. वा श्रीहरी. इकडनं बाहेर पडतायत. हिला जास्त भूक नाही लागली, पण मलाच जास्त भूक लागली. आणि maharashtraत असल्यामुळे maharashtraची चव आपल्याला खायला भेटेल. बघू शकता गर्दी जेवणासाठी. मला वाटलं लगेच भेटेल. आहा, इकडे पण आहे म्हणजे आपल्याला दोन तास मुक्काम.
मामा आहे का? काका मामा म्हणते.
बघू शकता आपण जेवायला बसलो, किती प्रॉपर सिस्टम आहे. इकडे पाण्याचा ग्लास इथेच लावलेला आहे. मी दोन आमरस घेतलेत, चपाती, बेसन, भाजी आहे आणि राईस. बघू शकता जेवायला बसलो shegaon. चला आता जेवू. जेवून आता आपण निघालो बाहेर. बघू शकता <laughs> आमरस होता स्वीट डिशला, मस्त एकदम. चला पोटभर जेवलो, आपण निघालो आता बाहेर मंदिराच्या. तर बघा पब्लिक बसले जेवायला. आपण सुद्धा आता आपण जाऊ बाहेर. आता आपण बसमध्ये आलेलो, महाप्रसाद झाला आपला आणि बसमध्ये आलेलो. बघू शकता आपण जेवून आता भरपूर प्रवास झाला, त्याच्यामुळे प्रवासाचा ताण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आहे. बघू शकता माझ्यामध्ये कोकणातील ते पारंपरिक फेऱ्यांची गाणी आणि आता महादेवांच्या वरती हे गाणी सुरू होते. इकडे आम्ही थांबलोय मोहाडी, मोहाडी म्हणून आहे. इकडे फेऱ्यांची गाणी चालू आहेत. तिकडे आमची बस आहे. इकडे हॉटेलला जेवण होतोय. आणि बघा नंदी घंटा आणि मंदिर. यत्र तत्र सर्वत्र महादेव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हर हर महादेव. सकाळचे वाजलेत सात आणि आपण आलोय देहू येथे. गाथा मंदिर बघू शकता माझ्या मागे. घृष्णेश्वरला जायचं होतं ते आम्ही कॅन्सल केलं, कारण लवकर घरी जायचं होतं. आजचा दहावा दिवस आहे ट्रिपचा, काशी मथुरा अयोध्येचा. त्यामुळे आम्ही स्नान करण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी हे ठिकाण निवडलं आहे, गाथा मंदिर. चला आता आपण जाऊन फ्रेश होऊ. इकडेच संत तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवण्यात आलेल्या आहे. बघू शकता गाथा मंदिर इथे. सकाळ सकाळचं फार सुंदर वातावरण मनमोहक वातावरण आहे. आता आपण मंदिराच्या इथे आलेलो आहेत. या आनंद डोहात गाथा बुडवल्यानंतर संत तुकाराम मंदिरातील शिलेवर तेरा दिवस अबपाणी सोडून बसले होते. तेव्हा चौदाव्या दिवशी सूर्योदयी गाथा उंबऱ्याच्या वृक्षाजवळ तरुणवर आल्या. हेच ते पवित्र स्थळ. ओके, बघू शकता लिहिले इकडे गाथा इथेच बुडवल्या होत्या आणि हा मंदिर आहे. तिन्ही जगाचा मालक पांडुरंग आणि मालकीन माता रुक्मिणी. बघू शकता सकाळी सकाळी साफसफाई चालू आहे. इकडे महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. आज चतुर्थी आहे. नदी बघू शकता, नदी दिसूनच येत नाही. चला आता आपण झालेलो फ्रेश. बघू शकता आपण इकडून आलो. इकडे तुकाराम महाराजांच्या गाथा वर आलेल्या आहेत. पुढं आपण उत्तरेतील नद्या बघितल्या, नर्मदा बघितली, त्याच्यानंतर यमुना बघितली, गंगा बघितली, सरस्वती लुप्त झालेली, सर्व बघितली, पण त्या नद्या कशा स्वच्छ आहेत. इकडे बघा maharashtra त ही इंद्रायणी आहे, काय अवस्था आहे. हे सुद्धा तीर्थक्षेत्रच आहे. Saint tukaram maharaj यांच्या गाथा इथूनच वर आलेल्या, पण नदीची अवस्था बघू शकता. maharashtra सरकारला हीच विनंती आहे, निदान नद्या तरी इथल्या तरी ज्या तीर्थक्षेत्राच्या नद्या आहेत त्या तरी स्व स्वच्छ करा. देहूमध्ये आहोत आपण, देहू फिरतोय. आपण जस्ट त्या इंद्रायणीमध्ये आंघोळी केली आणि आता gatha Mandir आहे तिकडे चाललोय. सकाळचं एकदम आल्हाददायक वातावरण आहे, मन प्रसन्न होतं. शॉप्स अजून ओपन झालेले नाहीत, हळूहळू होतील. आपण आधी मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. मंदिराच्या आतमध्ये आलो आपण, बघू शकता मंदिराचा परिसर. हा मंदिर आहे, इकडे भक्त निवास आहे, समर्थ रामदास स्वामी साधक निवास, ज्ञानदेव भक्त निवास आणि हे मंदिर आहे. असं भव्य दिव्य मंदिर आहे. आपण कोलकात्यामध्ये गेलेलो त्यावेळी असंच मंदिर भेटलेलं, स्वामीनारायण टेम्पल, तसंच हे वाटतंय. हत्ती आपल्यासोबत आलेले बाबा आहेत. चला पुढे जाऊ, दर्शन घेऊ. जगद्गुरु Saint tukaram maharaj यांची मोठी मूर्ती बघायला भेटते.
ग्रुप फोटो सेशन चालू आहे, बघू शकता मंदिराच्या इकडे आमच्यावर आलेली पब्लिक. आता आपण दर्शन घेऊन बाहेर पडले तुकाराम महाराज गाथा मंदिराचं. फार भव्य दिव्य मंदिर आहे. त्या ठिकाणी मंडळी आपलं तुकाराम गाथा या मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघणार आहोत थेट घरी. या ब्लॉग सिरीजची सांगता किंवा समाप्ती मी माझ्या घरीच करणार आहे. तर आपण गाथा मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण चाललोय घरी. शेवटचं दर्शन म्हणून mahadचं दर्शन घेणार आहोत. बघू शकता आपण शेवटचं तीर्थक्षेत्र mahad इकडे आलेलो आहे. आज या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आपली Kashi-Mathura-Ayodhya Vlog Series ही संपणार आहे. आज चतुर्थी असल्यामुळे भरपूर लांबच लांब रांग आहे. बघू शकता मंदिर आलेलं आहे वरदविनायक. <laughs> आमच्या बरोबरची माणसं. हा, shree varad vinayak ashtvinayak क्षेत्र mahad. फक्त प्रदक्षिणा करायची आहे. गर्दी असल्यामुळे आपण उभं राहू शकत नाही. भरपूर ट्रॅव्हल केलंय. mahad येथे आपण प्रदक्षिणा घेतली, कळसाचं दर्शन घेतलंय आणि चाललोय घरी. मी आधी सांगितल्याप्रमाणे काशी मथुरा अयोध्या ही ब्लॉग सिरीज आपली आपण आपल्या घरीच एंड करू. तर आपण इथनं निघूया आता, निघतोय. बघू शकता चतुर्थी असल्यामुळे भरपूरच गर्दी आहे. आज चतुर्थी आहे, गर्दीच गर्दी. ही ब्लॉग सिरीज फक्त आणि फक्त घरीच एंड होईल. तर चला अंततः आपण पोचलेलो आहोत घरी. बघू शकता इकडे बॅग्स मांडलेत मी माझ्या. हा, भरपूर खरेदी झाली, बॅग्सच बॅग. मम्मीची रिॲक्शन बघू. हो आली आली, देवदर्शन करून आलेला, थोडा इमोशनल करू देऊ. येते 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 येते. हे पटकन एवढा थांबवता नसतो. मिनिटं थांब. गाव तो गाव यार, किती तुम्ही कुठेही फिरा बाबा. आली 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 आली. हे काय आणलंय, काय आहे?
अरे ती पण माझे मी आज थोबाड बघत मी काम करते.
अरे ते बाबू, जसं काही मी पानिपत जिंकून आलोय.
चपला गाठ.
सगळं बरोबर. काय चाललंय, पायांना काहीतरी करतोय बाबा. असं वेगळंच आहे. असं तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकतो जर तुम्ही काशी यात्रा करून आला तर. पद्धतशीरपणे चाललंय सगळं. हो, आता आपण घरी आलेलो आहोत. आता आपण फ्रेश होऊ. फ्रेश झाल्यानंतर आपण हा ब्लॉग एंड करू आणि ही सिरीज एंड करू. तर मंडळी, आता आपण फ्रेश झालेलो आहोत. फ्रेश होऊन आपण खिचडी खाल्ली, कारण आज चतुर्थी होती. काशी मथुरा अयोध्या ही ब्लॉग सिरीज मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला या ब्लॉग सिरीजच्या व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमचे काही सजेशन असतील तर सजेशनसुद्धा कमेंटमध्ये मला सांगा. आपला चॅनल Sudarshan Mhatre vlogs या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मंडळी, तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय.